चला.
आता आत घे.
साक्षी.
चला साक्षी.
बाय.
टाटा.
सूरज काय दिसलाच नाही.
अण्णा चला.
बाय अण्णा, बाय.
जातोय.
जातोय, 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 जातो मामी.
नाही, शाळेला रोज जाताना मग नाही जात बरं का ग.
आज गावाकडून कोकणात जाण्यासाठी आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आत्ता आहोत आम्ही कोल्हापूर गांधीनगरमध्ये. इथे जो जुना मिक्सर होता तो मी गावाकडे घेऊन गेले आणि तिथेच ठेवलेला, कारण तिथेसुद्धा लागतो. तर आत्ता नवीन मिक्सर खरेदी केलेला आहे आणि आमच्याबरोबर कोकणात जाण्यासाठी आई आणि भावाची मुलंसुद्धा निघालेली आहेत.
दादा, हे बघ काय शाले निघालेस.
रात्रीच्या 10:30 वाजलेले आहेत. कासारड्यामध्ये पोचलेले आम्ही. जवळजवळ इथून एक 5 मिनिटाच्या अंतरावरती घर आहे, पण घरी जाणार, फ्रेश वगैरे होणार तोपर्यंत 11 वाजणार आणि त्याच्यानंतर जेवण बनवणार. मुलंसुद्धा झोपेला आलेली आहेत, म्हणून मिस्टर म्हटले बाहेरूनच आपण जेवून जाऊया, म्हणजे गेले की मुलं पटकन झोपतील. चला घरी पोचलेलो आहे, गाडीतलं सामान आता काढून घेतो. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. 8-10 दिवस गावी गेल्यामुळे धुळीने सगळं घर आणि बाहेर अंगणात पाल्याने वगैरे एवढं घाणी घाण झालेलं होतं. दुपारपर्यंत सगळा वेळ हा स्वच्छतेत गेलेला आहे. आणि केकची ऑर्डर आली होती, केक बनवून ठेवलेला आहे आणि दुसरा एक केक मुलांसाठी बनवलेला आहे, कारण त्यांनी गावावर येते वेळेस सांगितलं होतं की आम्हाला केक खायचा आहे, बाकी काही नको पण केक खायचा आहे. पण मुलांसाठी सुद्धा केक बनवून ठेवलेला आहे. मी ज्यावेळेस बनवायला घेतला तेव्हा सतत ते येऊन डोकवायचे, विचारायचे आमच्यासाठी केलं आहे का, तर नाही म्हणून सांगितलेलं आहे, कारण त्यांच्यासाठी हे सरप्राईज असणार आहे. म्हटलं हे दोन्ही केक ऑर्डरीचे आहेत. तर चला केक बनवून फ्रीजमध्ये ठेवला आणि आत्ता जरा माळावरती घेऊन जाते, कारण केक सेट झाल्याशिवाय चांगला लागणार नाही, पण माळावरती घेऊन जाते. आल्यानंतर मग जरा थोडीशी त्यांची गंमत करूया, बघूया ते ओळखतात का त्यांच्यासाठी काय खाऊ केलाय तो.
सानू दीदीने सांगितलेलं सरप्राईज ओळखला का रे?
नाही.
केक कसा आता गिरायकाला दिला केक? काय?
नाही, केकच आहे. तुम्ही दोन केक बनवलेला.
अरे एक उद्या सकाळी द्यायचंय 7ला.
केक आहे, केक आहे, केक आहे, केक आहे, केक आहे. आम्ही ओळखले, केक आहे. पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय?
अगं, यांना घालवा का नाही?
मी आलो जरा हात धुवून आलो.
घे.
नाही नाही, चमचा आणलाय ना.
घे आता घे.
ये. या नको.
ए दीदी, येतो.
केक खाऊन झाला, जेवलं वगैरे आणि आत्ता या मुलांची ही मजा मस्ती अशी चालू आहे.
उभं राहा, मी वर्गावर आलोय. नमस्ते म्हणा की. नमस्ते. आम्हाला सगळं समजते. आता तुम्ही खाली बसा. बाळांनो, हे बाळ नवीन आलंय. बाळा तू उठ, पुढे या. आज डबल काय आणले? आज डबल काय आणले? मासे आणलेत. हा, जेवण झाल्यावर, जेवायला सुटल्यावर मला दे हा. हा, बस खाली.
नीट बोलतोय.
ए, शिंद्या, तू पुढे ये. शिंद्या, ए बुवा, शांत बस, नाही तर धोतरात घालून मारीन. आणि तुला धोतरातच घालतो, धोतरात घालून मारीन शिंद्या. आता शांत बसा. आता पुढचा तास चिरमुरे मॅडमचा होणार आहे. मी आता जातो.
Bye bye Chirmure madam.
उद्या येतो आता मी. बाळांनो, उठून उभा राहा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार, बसा खाली, बसा.
आयो.
बाळांनो, मी तुम्हाला काय शिकवू?
मोय मोय.
11 वाजून गेलेले आहेत, पण ह्या मुलांची मस्ती करणं काय संपेना झालेलं आहे. चला आता ह्यांना बळजबरीने नेऊन झोपवलं पाहिजे, म्हणजे सकाळी लवकर उठतील. तर चला ह्या नोटवरती हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.